सांगली येथील वर्दळीचा चौक असलेल्या रेल्वे स्टेशन चौकामध्ये अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले आहे. रेल्वे स्टेशन मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रस्त्यांना जोडणारा हा मुख्य चौक आहे, तरीही याकडे संबंधित विभागाचे लक्ष नाही. वारंवार तक्रार करूनही दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. महापालिकेने तातडीने या चौकामध्ये पथदिव्यांची सोय करावी, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार यांच्यासह नागरिकांनी दिला आहे. रेल्वे स्टेशन चौक परिसरामध्ये अनेक मध्यमवर्गीय गोरगरीब कुटुंबे आहेत. वडार, माकडवाले, कुंची कोरवी समाज मोठ्या संख्येने येथे राहतो. याशिवाय रेल्वे स्टेशन, मार्केट यार्ड, शिंदे पुलाकडे जाणारा रस्ता जोडणारा हा मुख्य चौक आहे. या चौकात दिवसरात्र सातत्याने वाहनांची वर्दळ असते. रेल्वे स्टेशनला जाणारी वाहने, नागरिकांचा राबता असतो. याशिवाय मार्केट यार्डमधील जड वाहनांची ये जा असते. कामगार, कष्टकरी वर्ग मोठ्या संख्येने वावरत असतो. या चौकामध्ये पथदिव्यांची सोय नाही, त्यामुळे नागरिकांसह वाहनधारकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वारंवार तक्रार करूनही दखल घेतली जात नाही. महापालिका प्रशासनाने तातडीने या चौकामध्ये पथदिव्यांची सोय करावी, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार यांच्यासह परिसरातील नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, आज आपण रेल्वे स्टेशनच्या चौकात उभारलो आहे. तर मागील 23 जानेवारीच्या आढावा बैठकीमध्ये महापालिकेच्या आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता. तर आम्हाला म्हणलेले लवकरात लवकर इथला अंधार आम्ही घालवतो. तर आज अखेर तरी त्यांनी लाईट बसवून आम्हाला काय इथला प्रकाश काय दिला नाही. पण माननीय आयुक्त साहेबांनी प्रशासनाला आणखी एकदा आम्ही विनंती केली की आम्हाला लवकरात लवकर हे लाईट बसवून द्या. इथं मार्केट आशिया खंडातला सगळ्यात मोठा हळदीचा व्यापार जिथं होतो तो मार्केट इथून एक सेकंदाच्या अंतरावर आहे आणि बरेच दिवस झाले इथं लूटमार, चोरी, मारामारी हा प्रकार घडत असतो. त्यामुळे शासनाने इथे कॅमेराही बसवलेत या गोष्टीला वैतागून, पण अंधार असल्यामुळे त्या कॅमेऱ्याचाही काय उपयोग होत नाही. इथं चोरी, मारामारी, लूटमार हा प्रकार वाढत चालला आहे आणि रेल्वे स्टेशनला ये जा करणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्या अंधारामुळे त्यांना प्रॉब्लेम होतो. त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे, लवकरात लवकर इथं लाईट बसवून देऊन सहकार्य करावे.